जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजले बघा सकाळचे 8:30. तर आत्ता आंघोळ करून आलो आहे. तर बघा आता तयारी झाली माझी. इकडे बघा सोनाली आई इकडे बसलेत सकाळच्या कामावरून. इकडे बघा आई काहीतरी शोध बसली आहे, सोनाली इकडे बसली आहे. आणि बघा सकाळचं वातावरण एकदम भारी आहे, फ्रेश कवळं ऊन आलं आत्ता, मस्त वाटतं बघा सकाळचं वातावरण. काय चाललंय अजून?
काही नाही.
कुछ सोचा की नाही अभी आगे का? चला काय करायला बघू नाश्ता वगैरेसाठी नाही बघा आज. हे बघा पाल फिरती आहे खाली. ए पाल. सकाळ सकाळी सोनाली बघा पूजा केली आहे. तरी बघा किती जास्वंदी फुलं झालीत आपल्या घरचे ते फुलं, तर इतके मोठे झालेत आज भरपूर. इकडे बघा महादेव आहे, देवी आहे, माता लक्ष्मी, इकडे मध्ये गणपती आणि इकडे बघा स्वामी समर्थ महाराज आहेत. सगळेजण दर्शन घ्या. तर इकडे बघा किचनमध्ये बहुतेक आज बघा आप्पे पात्र तर म्हणजे आप्पेच करणार सकाळ सकाळ नाश्त्यालाच, म्हणजे अरे वा चांगली गोष्ट आहे. चला मग करा पोटा पाण्याची तयारी.
देवाला जायचं नाही का?
चल ना मग जाऊ. चला आधी देवाला जाऊन येत मित्रांनो, महादेवाला. इकडे बघा आई पडदे करायला लागली सकाळ सकाळ. हो आजीबाई. तरी बघा सगळे इतके मोठे फुले सगळे जोडायचे आहेत. हे सगळं जोडत असते दोघा एक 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 असं इथून पडदे तयार होते मग. हे असा पहिला फुल असतो असा.
ते काढून त्याच्यात कमी ठेवलं गंठन.
हे बघा आई गंडन असं ठेवते काढून, कुठे जर हरवली तर कसं करते
आम्ही कुठं बसतो तिथंच ठेवतो.
विसरायचं बघा ठेवून कुठं पण.
कुठे झालं
चला ओ मॅडम चला निघू चला.
उशीकडे ठेवले तर लक्ष्मी काढत होतं झाडावर.
तर इकडे बघा सकाळ सकाळ भक्ती गाणी चालू आहेत.
आवाज बंद आहे.
नाही चालत ना, कॉपीराईट पडतो व्हिडिओला. चला मस्त बघा वारं सुटले. तर चला मित्रांनो देवाला जाऊन येतो मी सोनाली पहिला. तर चला गाडी तिकडे, मी इकडे जातोय. सोनाली बघ इकडे गेटमध्ये.
तर हे बघा मित्रांनो, चटणी आहे, आप्पे. तर या सगळेजण गरमागरम आप्पे खायला. एकदम भारी झालेत मित्रांनो. तर ते मित्रांनो, चला दुकानी जातोय. तर बाईक बाय सोनाली बघा सोडायला आली बाहेरपर्यंत. चला मग निघतो दुकानी, उशीर झाला आहे थोडं. तर बघा मित्रांनो, दुकानात आलो आहे. तर चला आधी साफसफाई करून घेतो. चला मग.